नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत शेतकरी आणि पशुपालकांसाठी एक खूपच मोठी आणि दिलासादायक बातमी. आता अल्पभूधारक आणि भूमिहीन शेतमजुरांना मिळणार आहे दोन म्हशींसाठी तब्बल 3 लाख रुपयांचं कर्ज, तेही कमी व्याजदरात आणि विशेष योजनेंतर्गत. चला जाणून घेऊया काय आहे ही योजना, कोण पात्र आहेत आणि अर्ज कसा करायचा. जिल्ह्यातील अल्पभूधारक आणि भूमिहीन शेतमजुरांसाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना परराज्यातील जातीवंत म्हैस खरेदीसाठी 3 लाखांपर्यंत कर्ज मिळणार आहे. यासाठी दूध संघ आणि प्राथमिक दूध संस्थांनी हमीपत्र द्यायचं आहे. योजनेचं नाव आणि उद्दिष्ट. ही योजना आहे धवल क्रांती मध्यम मुदत कर्ज योजना. या अंतर्गत शेतकरी आणि पशुपालकांना म्हैस खरेदीसाठी आर्थिक सहाय्य दिलं जातं, ज्यामुळे गावागावात दुग्ध उत्पादन वाढवणं आणि शेतकऱ्यांचा उत्पन्नाचा स्रोत मजबूत करणं हे या योजनेचं मुख्य उद्दिष्ट आहे. कर्ज कसे मिळेल आणि कोण देणार? या योजनेअंतर्गत कर्ज घरठाण पत्रकावर दिलं जाणार आहे. आर्थिक सहाय्य खालील विकास महामंडळांच्या माध्यमातून दिलं जातं. वित्त आणि विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ. या सर्व महामंडळांकडून पशुपालकांना व्याज परतावा मिळणार आहे, म्हणजे व्याजाचा काही भाग शेतकऱ्यांना परत दिला जातो. काय आहे कर्जाची रचना? घटक तपशील. एका म्हशीसाठी कर्ज 1.5 लाख रुपये. दोन म्हशींसाठी कर्ज 3 लाख रुपये. परतफेडीची मुदत 3 ते 5 वर्षे. हमीपत्र आवश्यक. दूध पुरवठा करणारी संस्था किंवा दूध संघ, जसे की गोकुळ किंवा वारणा दूध संघ. इतर आवश्यक कागदपत्रे: घरठाण उतारा, बँकेकडून मिळणारे अनुदान 10,000 रुपयेपर्यंत. महत्त्वाचे फायदे. अल्पभूधारक आणि भूमिहीन शेतमजुरांसाठी मोठी मदत. म्हशींच्या खरेदीसाठी सोपं कर्ज, दूध उत्पादन वाढवण्यासाठी प्रोत्साहन, व्याज परताव्याचा लाभ मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं, वजा हमी दिलेल्या दूध संस्थांमुळे कर्ज प्रक्रिया सोपी व जलद. म्हणजेच मंडळी, जर तुम्हीही दुग्ध व्यवसायात आहात किंवा सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही योजना तुमच्यासाठी सुवर्णसंधी ठरू शकते. लवकरात लवकर आपल्या जवळच्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत संपर्क करा आणि आवश्यक कागदपत्रांसह अर्ज भरा. अशा शेतकऱ्यांसाठी आणि ग्रामविकासाशी संबंधित उपयुक्त बातम्या पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच आणखी एका उपयुक्त योजनेसह.